नमस्कार मंडळी, तर आज आहे पिठोरी. चला तुम्हाला दाखवते आमच्या आई काय काय करते. चल.
चल. इकडे बघा, आईची तयारी चालू झाली मांडामांड करायची. तर थोड्याच वेळात तुम्हाला कशी मांडतो आम्ही पिठोरी ते दाखवते.
ए, तू बघ, आला बघ, ते बघ, दादाला बघ. पाय धो. तिथं उभा राहा दाराशी. बाबू, दाराशी उभा राहा.
हा, पिठोरी हो थोडासा पाणी वत आणि त्याच्या पायानं वत. हा, बस झाला. ये आता. पिठोरी आम्ही आणले आता घरात. ठेव तिथं खाली. चला, आता आम्ही मांडामांड करतो. पिठोरी तर आली घरात.
रडत आहे.
पप्पाला पण फोन लाव.
गणपती बाप्पा मोरया.
घे ना आमच्या पुरीला, घे जराशी.
पिकू.
बघा.
ही आई, ही राणी, ही काकी, ही क्रिशा, ही मम्मी.
पप्पाला आधी फोन लाव, मग व्हिडिओ काढ. पुरी दिली.
बाबाची एसी बाबा खराब होईल.
नाही, बंद करते जरा काय मी मांडली का? साखरेचे पंचामृत पण काय. पप्पाला फोन लाव ना.
आता 2 मिनिटं बंद करा, जेवताना लावू लगेच. तर खाली एसीचे पिटोरीच्या खाली पाणी सांडत.
पिठोरी जाम कमी दिली आई. पात्री जाम कमी दिले.
तुला वो सोड. तुला वो तो इकडे ठेव का? एका लगेच या या वो. बघ किती कमी
रास कमी दिले.
पाना बांधून आणली.
मग पाना दिले आणि रास.
अर्धी नसतील दिली हा त्यांनी.
नको.
येईल तो काय सांगते.
मम्मी, तू जरा वेळ.
बघा आमची पिटोरी कशी दिसते. मांडामांड करून झाले पूर्ण. तू कशाला मध्ये मध्ये येते का नुसती?
चाल वाजवतोय.
बघ ना.
काय झालंय? पिकूताई, पिठोरीला आल्या का तुम्ही?
नाही, तिचं लक्षच नाही. नाही. ए पिको, काय लय असतंय, योगाला लढतय निसता.
तुला
हेअरस्टाईल चेंज झाली क्रिशाची.
पुरीचा लाव.
कुठला?
टिटू, रवीना आली.
शिव बसलाय पूजा करायला.
ये रवीना बुलाव. ऐश्वर्या, रवीनाला बुलाव.
तीन याला दे. हा, तीन त्याला दे. रोहितला. हा, रोहितला दे.
नारळ फोडल्यावर टोचून टाका या.
प्रसाद केला का?
भरपूर आहे.
अरे.
मी प्रिय.
देवाला गेला घे.
पाणीच नाही निघला.
यो, ऐश्वर्या.
काय पाया पड सगळ्यांच्या.
क्रिशा, प्रसाद वाटतय का खाऊ वाटतय?
पडा सांगा शिवला पाया पडते.
ए, पाय पड सगळ्यांचे.
पाया नाही पडत पड. नाही, पहिले पाया पडतो.
दोनच केले.
पाया पड.
जाता मस्त दिसत ग अण्णांचे तर.
आनंदच मस्त दिसत.
आता तर आम्ही अण्णाची तर चाललो पाय पडायला. चला, तुम्हाला अण्णाची पिठोरी दाखव.
चला.
Let's go guys. बघा मी किती लांब उडी मारली.
चला.
बघा गाईस, बघा मी किती उडी
चला बाबा, बिट्टूची कॉल टाट झाली.
मारली. उडी मारली.
नुसती मस्ती बस यांची बाबा. चला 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 चला, अण्णांचे तर चला.
चलो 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 चलो.
अण्णा बघा आमचे.
अण्णा ब्लॉग मध्ये आहे.
आबा पिठोरी दाखवू द्या अण्णांची.
अंकल अंकल अय्या चालली तिकडं.
काय गाव येईल.
आता आमच्या अण्णांचे तर मस्तपैकी नाचून बिचून झालाय, पाया बिया पडून. बाबा दमल्या नाचून. आता चाललं छोटी मम्मीकडं ना शिव, म्हणजेच गौरीकडं. चला. बाबा सगळी गँग चालली आता गौरीकडे. आता गौरीकडे गेल्यावर धिंगाणा घालू नाही. ये बघ, इथूनच सुरुवात.
चलो थांब, मी पुढे जाते. थांब, मी पुढे जाते. थांब क्रिशा, तू माझ्या मागे ये. चल तू इथं थांब. हा.
अशी शिव
मोदक घ्या, थांबा. ए, बसा ना, बसा जराशा.
अशी अशी फिरवते डुगू. नाही तुझा आम्ही असं मस्त नाचत बिचत आलो.
भारी, एकदम भारी वाटला. माझ्या बहिणीशी नाचत आलं, एकदम मस्त.
मजा आली.
मजा, फुल मजा.
भाऊ तुमचा काय बोलला?
दरवर्षी मजा करतो ना ताई?
एकदम फुल मजा आली, वाटली पिठोरी आज.
मग
घर भरून आलं.
ताई, दरवर्षी मजा करतो ना आपण.
मग आता आमच्या तर चल वरती.
मग चला.
चला.
छोटे मम्मीला असं नाचवायचं.
<laughs>
लगे.
तिला घ्या दूधवालीला.
तिच्या जेवायला या.
येरी येरी.
चाहिए ये लो.
डुगू, तू राधा कशी बनलेली सांग राधा.
तो बघ कसा बघतोय.
वाला दूध वाला दूध वाला वाला.
सगळ्यांची बारी बारी वाटत ती मटकी गाल्या घालाची.
ए, एसी लावू.
आता मटकी मटकी कोण?
नको आता चल.
आई, बोला ना, तुम्हाला येते ना, बोला.
धर. मग ती लढते ना शिव लगेच.
तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला? चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि subscribe. Bye, good night.
Subscribe करा.
सबस्क्राईब करा.
आई बसल्या आमच्या जेवाला.
या जेवाला उपास होतोय.
बाय बाय करा. बाय.
बाय.